नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी थोड्या वेगळ्या विषयावर बोलणार आहे. आताच्या ज्या सर्वजणी पंचावन्न ते साधारणपणे पंच्याऐंशीच्या दरम्यानच्या स्त्रिया आहेत, त्यांनी त्यांच्या काळामध्ये भरपूर सासूरवास काढलेला आहे. सासू, सासरे, नंदा, दीर यांना घाबरून त्या राहिलेल्या आहे. त्यांच्यापुढे त्यांची बोलायची हिंमत होत नसे. अशा वातावरणात स्वतःचे विचार मांडायला व स्वतंत्र निर्णय घ्यायला त्या तसा नसायच्याच. स्वतःच्या संसारात मोकळा श्वास त्या घेऊ शकल्या नाहीत, दबून राहिल्या. परंतु पुढे मुलीचे लग्न झाले. या बायका स्वतःच्या मुलीच्या संसारात मात्र ढवळाढवळ करू लागल्या. जावई आपला माणूस ही कल्पना त्यांनी मनात घट्ट केली. नवरा बायकोची भांडणे ही पेल्यातल्या वादळासारखी असतात. अशा भांडणात मुलीच्या आईने पडू नये आणि मुलीसुद्धा बारीक सारीक गोष्टी आईला येऊन सांगतात, सारखा फोन करतात. त्यामुळे मुलगी आईला काहीतरी सल्ले देणं भागच पडतं. पण मुलगी ही मुलगी आपल्या नवऱ्यावर अवलंबून न राहता आईवरच अवलंबून राहू लागली. निर्णय घ्यायला उठसूट आईला फोन करायला लागली. त्यामुळे नवरा बायकोंमध्ये आवश्यक असलेला विश्वास आणि गुप्तता आईच्या सततच्या हस्तक्षेपामुळे बिघडायला लागले. काही ठिकाणी तर यामुळे घटस्फोट जाण्यापर्यंत मजल गेली. आईला स्वतःच्या संसारात स्वातंत्र्य मिळाले नाही. आपल्यासारखेच आपल्या मुलीचे व्हायला नको म्हणून ती सारखे काहीतरी चुकीचे सल्ले मुलीला देऊ लागली व काहीतरी खूळ तिच्या डोक्यात भरू लागली. मुलाच्या आईवडिलांना तर इथे अजिबात किंमत नाही, ते त्यांचा विचारही केला जात नाही. यालाच मुलीच्या संसारात नाक खुपसणे असे म्हणतात. आणि जावई तर याच्यामध्ये कधी कळसूत्री बावला बांधला हे त्यालाच कळले नाही. अशा मूर्ख आया मुलीच्या संसारात राज्य करू पाहतात, मुलीच्या आयुष्यात अधिक अडचणी निर्माण करतात. त्यामुळे मुलीच्या आईने मुलीच्या संसारात कितपत लक्ष द्यावे हे मर्यादितच असलं पाहिजे. आपल्यालाही कधी काळी सून येणार आहे हे तिने लक्षात ठेवले पाहिजे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा व नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.